आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MAHARASHTRAतल्या नवनिर्वाचित सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार आज नागपुरात होणार. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. एक राष्ट्र एक निवडणूक विषयी दोन विधेयकं उद्या लोकसभेत सादर होणार. आणि उत्तर, मध्य आणि पश्चिम MAHARASHTRAत येत्या दोन ते तीन दिवसात थंडीची लाट येणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. MAHARASHTRAतल्या नवनिर्वाचित सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार आज सायंकाळी चार वाजता नागपूर इथं राजभवनात होणार आहे. उद्यापासून राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात होत आहे. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे काही वेळापूर्वीच नागपुरात दाखल झाले आहेत. राजभवनात होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात भाजपाकडून ज्येष्ठ आमदार चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, आशिष शेलार यांच्यासह मराठवाड्यातील पंकजा मुंडे, अतुल सावे, मेघना बोर्डीकर आदी एकोणीस जण मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचं वृत्त आहे. राष्ट्रवादी CONGRESS पक्षाकडून आमदार हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ, अनिल पाटील, अदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, इंद्रनील नाईक यांच्यासह नऊ जणांचा समावेश होणार असल्याची चर्चा आहे. तसंच शिवसेना पक्षाकडून आमदार उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट यांच्यासह बारा जणांना मंत्रिपदाची शपथ देणार असल्याचं वृत्त आहे. विमानतळावर वार्ताहरांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांचा संविधानानं निर्माण केलेल्या संस्थांवर विश्वास नसल्याची टीका केली. दरम्यान सायंकाळी मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर राज्य मंत्रिमंडळाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी होणार असून त्यानंतर सायंकाळी सहा वाजता मुख्यमंत्री फडणवीस पत्रकार परिषद घेणार आहेत. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज त्यांना आदरांजली वाहिली. सरदार वल्लभभाई पटेल यांचं व्यक्तिमत्व आणि कार्य राष्ट्राची एकता, अखंडता तसंच विकसित भारताची संकल्पपूर्ती याकरिता देशवासियांसाठी प्रेरणास्थान राहील, असं प्रधानमंत्री यांनी आपल्या समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. गृहमंत्री अमित शहा यांनीही सरदार वल्लभभाई पटेल यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आदरांजली वाहिली. सरदार वल्लभभाई पटेल यांनी पाचशे पन्नासहून अधिक संस्थानांचं एकत्रीकरण केलं. आधुनिक भारताच्या निर्मितीची पायाभरणी करून एक भारत श्रेष्ठ भारतचा पाया रचला, असं शहा यांनी आपल्या समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे.
क्षयरोगमुक्त भारत या मोहिमेच्या जनजागृतीसाठी आज नवी दिल्लीत मेजर ध्यानचंद राष्ट्रीय क्रीडांगणात क्रिकेटचा मैत्रीपूर्ण सामना होणार आहे. सभापती ओम बिर्ला यांच्या अध्यक्षतेखाली आज या उपक्रमाचं उद्घाटन झालं. पुढल्या वर्षीपर्यंत भारत क्षयरोगमुक्त करण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा संकल्प असल्याचं ओम बिर्ला यांनी यावेळी सांगितलं. या विशेष सामन्यात विविध राजकीय पक्षांचे खासदार भाग घेणार आहेत. या सामन्यात दोन संघ असून लोकसभा सभापती अकरा या संघाचं नेतृत्व माजी खासदार अनुराग ठाकूर करणार असून राज्यसभा अध्यक्ष अकरा या संघाचं नेतृत्व केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू करणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज दिल्लीमध्ये मुख्य सचिवांच्या चौथ्या संमेलनाला संबोधित करणार आहेत. तीन दिवस होणाऱ्या या संमेलनाला प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी सुरुवात झाली. राज्याच्या मदतीनं साधलेल्या विकासाचं मूल्यमापन करणं आणि कार्यान्वित करणं हा या संमेलनामागचा उद्देश आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या एकत्रित भागीदारीला सशक्त करणं तसंच सहकारी संघराज्यवाद, जलद आर्थिक वृद्धी आणि विकासामध्ये योग्य ताळमेळ हे संमेलनातल्या चर्चेचे विषय आहेत. या संमेलनात सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्य सचिव, वरिष्ठ अधिकारी आणि तज्ज्ञ सहभागी झाले आहेत. एक राष्ट्र एक निवडणूक याविषयी दोन विधेयकं उद्या लोकसभेत सादर करण्यात येणार आहेत. कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल संविधान विधेयक आणि केंद्रशासित प्रदेश कायदा विधेयक देखील उद्या संसदेत सादर करतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळानं गुरुवारी लोकसभा आणि राज्यसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याविषयीच्या विधेयकाला मंजुरी दिली होती. प्रस्तावित संविधान संशोधन विधेयकामध्ये लोकसभा आणि राज्यसभा निवडणुका एकाच दिवशी करण्यासंबंधी तरतूद असेल. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या उच्चस्तरीय समितीनं लोकसभा आणि राज्यसभेसाठी देशात एक राष्ट्र एक निवडणूक हा प्रस्ताव मांडला होता. वन नेशन वन इलेक्शन विधेयक हे संघराज्यवादाच्या तत्वांना तडा देत असल्याचा आरोप केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी फेटाळून लावला. नवी दिल्लीत एका वृत्तवाहिनीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं W W W dot news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर तसंच न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर, स्पॉटीफाय या ॲपवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उत्तर, मध्य आणि पश्चिम MAHARASHTRAत येत्या दोन ते तीन दिवसात थंडीची लाट येणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आजही मध्य प्रदेशातील काही भागात जोरदार थंडीची लाट कायम असू शकते असं सांगितलं आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि ओदिशाच्या काही भागांमध्ये पुढील दोन दिवस थंडीचा वाढता प्रभाव राहील असं हवामान विभागानं सांगितलं आहे. तसंच जम्मू काश्मीर, लद्दाख, गिलगिट बाल्टिस्तान आणि मुझफ्फराबादमध्ये देखील थंडी वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून थंडीचा जोर वाढत असून आज सर्वाधिक नीचांकी तापमान चार पूर्णांक सहा शतांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामान विभागानं हे तापमान नोंदवलं आहे. उत्तर भागात होणारी हिमवृष्टी आणि उत्तरेकडून येणारे थंड वारे तसंच आपल्या भागात असलेलं कोरडं वातावरण यामुळे पारा खाली जात असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या जयगडमधल्या वायुगळतीचं वायुगळतीच्या प्रकरणात J S W port limited कंपनीच्या चौघांवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वायुगळतीचं कारण शोधण्यासाठी MUMBAI किंवा पुण्यातून तज्ज्ञांना बोलवलं बोलवलं जाणार आहे. दरम्यान आणखीन तेहतीस मुलांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं असून सात मुलांवर उपचार सुरू आहेत. गॅस वाहतूक बंद होत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत न पाठवण्याची भूमिका पालकांनी घेतली असून उद्यापर्यंत गॅस वाहतूक करणारे ट्रक तिथून हलवावेत, अन्यथा बुधवारी आंदोलन केलं जाईल असा इशारा जयगड पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळानं कंपनी व्यवस्थापनाला पत्र लिहून दिलं आहे. सोलापूर जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीत एकोणीस हजार आठशे एकतीस प्रकरणं सामंजस्यानं निकाली लागलेली आहेत. लोक अदालतीच्या माध्यमातून दहा जोडप्यांचं वैवाहिक आयुष्य पुन्हा मार्गी लागलं तर काही आर्थिक प्रकरणात सुमारे एकाहत्तर कोटी पाच लाख चौदा हजार सहाशे पाच रुपयांची तडजोड करून वाद मिटवण्यात यश आलं. ही लोक अदालत यशस्वी होण्यासाठी सोलापूर जिल्हा न्यायालय आणि सोलापूरच्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांनी मोठं योगदान दिलं. स्त्रियांना समाजात समान स्थान मिळवून देण्याच्या उद्देशानं सुरू झालेली स्त्री मुक्ती संघटना पन्नासाव्या वर्षात पदार्पण करत आहे. या निमित्तानं MUMBAIत आज दिवसभर विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या पन्नास वर्षात सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रात झालेले बदल आणि स्त्री चळवळीच्या वाटचालींचा स्त्रियांवर झालेला परिणाम या विषयावर या क्षेत्रात काम करणाऱ्या प्रतिनिधी दोन सत्रांमध्ये आपले विचार मांडणार आहेत.
पालघर जिल्ह्यात अकरा डिसेंबरपासून सुरू झालेला सिकल सेल जनजागृती सप्ताह येत्या सतरा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. जिल्ह्यात दोन हजार नऊपासून जवळपास तेरा लाख शहाण्णव हजार तीनशे त्रेपन्न इतक्या सिकल सेलच्या तपासण्या करण्यात आल्या आहेत. त्यात चोवीस हजार दोनशे अठ्ठावीस वाहक आणि एक हजार सहाशे सहा सिकल सेल बाधित रुग्ण आढळून आले आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान ऑस्ट्रेलियात गॅबा इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोट कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात दुसऱ्या दिवसाची सुरुवात ऑस्ट्रेलियानं कालच्या अठ्ठावीस धावांवरून केली. त्यानंतर ऑस्ट्रेलियानं पहिले तीन बळी झटपट गमावले. आजच्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या सात बाद चारशे पाच धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. MAHARASHTRAतल्या नवनिर्वाचित सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार आज नागपुरात होणार. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. एक राष्ट्र एक निवडणूक विषयी दोन विधेयकं उद्या लोकसभेत सादर होणार. आणि उत्तर, मध्य आणि पश्चिम MAHARASHTRAतल्या येत्या तीन दोन ते तीन दिवसात थंडीची लाट येणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.